राज्यातील शिधापत्रिका धारकांच्या अडचणींवर आमदार प्रशांत ठाकूर यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शासनाचे लक्ष वेधले. राज्यात अनेक ठिकाणी रेशन कार्ड मॅनेजमेंट सिस्टीम आणि ई पास मशीनमधील तांत्रिक अडचणींमुळे सुमारे पंचवीस लाख शिधापत्रिका धारक प्रभावित झाले होते. त्या अनुषंगाने शिधापत्रिका धारकांच्या या महत्त्वपूर्ण प्रश्नांवर आमदार प्रशांत ठाकूर यांनी शासनाचे लक्ष केंद्रित केले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रश्नावर लेखी स्वरूपात दिलेल्या उत्तरातून सांगितले की, अन्न नागरी पुरवठा विभागामार्फत सुरू असलेली रेशन कार्ड मॅनेजमेंट सिस्टीम ही वेबसाईट दोन तीन महिन्यांपासून बंद असल्याची, तसेच रेशन दुकानात बसवण्यात आलेल्या ई पॉज मशीनमधील तांत्रिक अडचणी, सर्व्हर समस्या, थंब कनेक्टिव्हिटीच्या समस्येमुळे धान्य पुरवठ्यात अडथळा येऊन जवळजवळ पंचवीस लाख शिधापत्रिकाधारक यामुळे बाधित होण्याची आणि पात्र शिधापत्रिकाधारक रेशन धान्यापासून वंचित राहणे, नवीन शिधापत्रिका काढणे, नाव कमी करणे किंवा वाढवणे, उत्पन्नाचे निकष दुबार शिधापत्रिका काढणे, आधार संबंधित कामे, वैद्यकीय उपचारासाठी लागणारे दाखले, इतर अनेक कामे प्रलंबित असल्याची बाब अंशतः खरी आहे. रेशन कार्ड मॅनेजमेंट सिस्टीम आणि ए ई पी डी एस आणि इतर प्रणाली केंद्र शासनाच्या एन आय सी क्लाउडवर स्थलांतरित करण्याची प्रक्रिया डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुरू असल्याने ई पास मशीनद्वारे अन्नधान्य वितरणास आणि शिधापत्रिकांसंबंधित ऑनलाईन कामकाज करताना तांत्रिक अडचणी आल्या. तसेच केंद्र शासनाच्या आधार प्रणालीमध्ये देशपातळीवर तांत्रिक समस्या असल्याने लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण करताना अडचणी आल्या होत्या. सद्यस्थितीत विभागातील प्रणालींचे क्लाउड मायग्रेशनची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून तांत्रिक अडचणी दूर करण्यात आल्या आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस तसेच जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सरासरी ब्याण्णव टक्के अन्नधान्याचे वितरण लाभार्थ्यांना करण्यात आले आहे. विभागातील प्रणाली सुरळीत करण्याबाबत लोकप्रतिनिधी आणि नागरिकांकडून मागणी करण्यात आली. त्या अनुषंगाने केंद्र शासनाच्या राष्ट्रीय सूचना केंद्राला उचित सूचना देण्यात आल्या असल्याचे त्यांनी सांगितले.